यांनाही मी विनंती करेन की दोन शब्द बोला.
नमस्कार. या स्पर्धेबाबत मी जो जास्त इंटरेस्ट सुरुवातीपासून घेतला होता त्याचं एक मुख्य कारण असं होतं की तुम्ही जेव्हा एखादी चित्रकला स्पर्धा आयोजित करता तेव्हा त्या चित्रकलेसोबत जे प्रोफेशन आहे, आयुष्यात पुढे जाऊन जर या विषयामध्ये तुम्ही आत्ता जर मुलांना वळण लावलं तर ही मुलं भविष्यात एक चांगलं प्रोफेशन करू शकतात, हे एकदा या मुलांना आणि त्याच्या पालकांनासुद्धा आपण समजावून सांगितलं पाहिजे. त्याचं कारण आहे की चित्रकलेच्या दोन परीक्षा असतात. ज्या शालेय लेवलला, स्कूल लेवलला जी परीक्षा असते ती असते एलिमेंटरी, आणि त्यानंतर SSCच्या नंतर एलिमेंटरीच्या नंतरची जी असते ती असते इंटरमिडिएट. या दोन परीक्षांमध्ये जर तुम्हाला चांगले मार्क मिळाले तर 12वीनंतर तुम्हाला ॲप्लाइड आर्ट, म्हणजे जिथून पुढे तुम्ही ॲडव्हर्टायझिंगच्या विषयामध्ये जाता, ॲडव्हर्टायझिंगच्या वर्ल्डमध्ये जाता, त्यासाठी ॲप्लाइड आर्टमध्ये तुम्हाला 3 वर्षाचं किंवा 4 वर्षाचं शिक्षण घ्यावं लागतं. आणि त्याच्यामध्ये आता खूप विषय वाढले आहेत, पण स्केचिंग, इलस्ट्रेशन, पेंटिंग असे जे वेगवेगळे विषय येतात त्यातून पुढे ही मुलं ॲडव्हर्टायझिंगच्या विषयामध्ये जातात. आणि ॲडव्हर्टायझिंगमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या भाषांमध्ये जर चांगलं लिहिता येत असेल तर कॅरिकेचर, पेंटिंग प्लस कॉपीरायटिंग या मार्गाने तुम्ही पुढे फिल्म बनवणं, डिरेक्शनच्या पर्यंत जाता. आणि तुम्हाला लोकांना कदाचित कोणालाच हे माहीत नसेल की ॲडव्हर्टायझिंगमध्ये ज्या टॉप ॲडव्हर्टायझिंग एजन्सीज आहेत त्याचे जे क्रिएटिव्ह डायरेक्टर्स असतात त्यांना महिन्याला काही करोड रुपयाचं पॅकेज असतं, including all paid trip to America, England, France, विशेषतः पॅरिस. हे इतकं चांगला पैसा, प्रसिद्धी आणि स्वतःला आवडेल असं प्रोफेशन देणारा हा विषय आहे. आणि म्हणून एलिमेंटरी आणि इंटरमिडिएटच्या या परीक्षांसाठी आपण आपल्या मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांना या परीक्षा द्यायला सांगितलं पाहिजे. मी मागेसुद्धा सुचवलं होतं की ही परीक्षा इथे ज्या वेळेला आपण स्पर्धा घेतो त्याच्यापूर्वी या मुलांना 8-10 दिवसांचं ट्रेनिंग द्यावं, एखादा चांगला शिक्षक बोलवावा, एखाद्या ठिकाणी त्यांना व्यवस्थित शिकवावं आणि त्यानंतर त्यांची इथे स्पर्धा झाल्यानंतर त्यांना परीक्षेला पाठवावं, त्या परीक्षेची तयारी करून घ्यावं आणि प्रोफेशन, भविष्यातलं प्रोफेशन, चांगलं प्रोफेशन याचा विचार करून मुलांना चित्रकलेचं वळण लावावं. यासाठी तथास्तु फाउंडेशन ही संस्था इथून पुढे प्रयत्न करेल अशी मी आशा करतो. हा एक महत्त्वाचा विषय सांगण्यासाठीच म्हणून मी आलेलो होतो. माझी तपासे मॅडमना विनंती आहे की इथून पुढे गणपतीमध्ये त्या ज्या वेळेला विद्यार्थ्यांच्या स्पर्धा घेतात तेव्हा त्या स्पर्धेपूर्वी त्यांची परीक्षेची तयारी करून घ्यावी, त्यानंतर स्पर्धा, मग परीक्षा आणि मग नंतर त्यांचं प्रोफेशन. असं जर का एक चांगलं केंद्र इथे उभं राहिलं तर निदान एका विषयामध्ये एका राजकीय नेतीने चांगलं काम केलं असं आपल्याला म्हणता येईल. त्यासाठी आपण तपासे मॅडमना परत एकदा विनंती करू आणि मला जे काही समजलं, जे काही सांगावंसं वाटलं ते तुम्ही मनापासून ऐकून घेतलं याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.